कृष्णा इकडे तिकडे बघ, कॅमेऱ्यात बघू नको.
चालत येतोय कृष्णासाठी सागर इकडे आणि लय फॅन आहेत मित्रांनो. इकडे बघा, पांडूचा तर फोटो काढतात. हा, रामकृष्ण. घ्या घ्या घ्या, पडदेस ना, घ्या घ्या घ्या. पांडू पूजा तुम्हाला दाखवतो. हो का, कुठे आहेत? हो का, बघितली का? तर तुम्हाला हा सीन शोभन, तर तुम्हीच हा सीन घ्या. तर राधूच्या शाळेमधून राधाला घेऊन निघालोय बघा घरी. आता इथून आम्हाला दिंडीमध्ये अकलूजला जायचंय, आपल्या फॅनची दिंडी. तिथं पूर्ण शॉट घ्यायचं आहे. ओम पण सोबत आलाय. तर चला, पडदेसनं राधूचं उरकतो आणि ओमचं पण. ह्या साडी तिकडल्या घरी, पण साधा ड्रेस घाल, साधा ड्रेस पण घालून जायचं. हा, सामान पण असू दे, तिकडं नटवतो मी. ओमा आणि ओमाला ते दुसरे कपडे घाल. चला, जायचं आम्हाला शूटिंगसाठी. पांडू उरकून बसलाय. आता जातो, संध्याकाळी यायचं वापस.
म्हणलं की दुपार.
खालच्या घरी आलोय, तर ताई मी जाणार आहे मोटरसायकलवरती. ताईला पण उचमलतं ना ताई? हा, ताईला पण घेऊन चाललोय अकलूजला शूटिंगला. आणि पावसाने आगमन केलंय मित्रांनो. आता कसं करायचं काय की आई आई फक्त एकटीच घरी या. आहे प्रियंकाकडे जा परत त्याला. हा, जाशील ना?
आताच नाही जायचं.
हा, बरं बरं, ठीक आहे. ए बसा गाडी, जावा जावा. बाकी समजा सामान घेऊन जावा. पाऊस चांगलाच पाऊस आला की ग. हा, या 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 या. आता कसं निघायचं? चल लवकर, उरका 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 उरका, गाडी आहे खाली मित्रांनो. कुठं? तिकडं खाली का? काय गाड्या, चला.
गाडीत नाही, गाडी खाली.
चल.
तिकडे लावली पुढं.
लय उशीर होईन बाबा असं म्हणलं.
ए, भिजू नको.
तीच म्हणलं की आता कसं काय. तर मित्रांनो, तिथं कसं शूट होतंय, कसं सीन आहे, तर कृष्णाचं गाणं हे विठ्ठल रुक्मिणीवरती बनवून घेतलेलं आहे. देवाचं सॉन्ग आहे. तर त्यामधलं शूट फुटेज काय ते दिंडीतलं आहे, काय पालखी वगैरे काय आणि बाकीचं घरातलं आहे. तर स्टोरीमधून गाणं आहे, तर ते बघण्यासाठी तुम्ही कंटिन्यू राहा. चला, आम्ही चालू शूटिंग घेण्यासाठी. हो, पाऊस बघितलं बघा कसं आम्ही तिथलं शूट घेतोय, काय किती वेळ होतोय, किती उशीर लागतोय, तुम्हाला मी समजा दाखवणार आहे. कमी झाला पाऊस. चला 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 चला.
आजी.
बघितलं पोरांना कसा आनंद होतो, उड्या हाणतात टुन्नू टुन्नू. फायनली मित्रांनो, अकलूजच्या अलीकडेच पोचलोय आणि पुढं जायचं होतं जिथं आपल्या फॅनने बोलवलं होतं त्यांची दिंडी, पण तिथं जायला एवढी गर्दी इकडं, यात्रा हे भरल्यावणीच इकडं. आणि आपली गाडी त्या मंदिराच्या खाली लावली आणि आम्ही इथं वरती चलत आलो, पोरं ताई मी. आणि इथं थोडं शूट घ्यावं म्हटलं, कारण इथं एक मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघितलं, तुळजाभवानी मंदिर आहे.
कशाचं मंदिर? तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे ते. बघितलं तर इथं म्हणलं थोडा सीन घ्यावा. सागर पांडू कॅमेरा घेऊन तर ते तिकडं कुठं चाललेत खाली?
तिकडंच बोलवलंय.
हा ना पांडू पूजा तुम्हाला दाखवतो. हो का कुठे आहेत? हो का बघितली का? हो का इथं पूजा सागर पांडू आणि आपली गाडी लावली मंदिर मंदिराच्या साईडला दाखवतो तुम्हाला.
मंदिराच्या साईडला.
आपली गाडी इथं आहे, बघितलं का? इथं गाडी आणि आपले फोन नको हाताला, चला चला पाया पडायला डायरेक्ट. तर इकडं पांडव पूजा पण वरती आले आणि इथलं शूट झालेलं आहे मित्रांनो. आता मी दर्शन घेतो इथं देवीचं. चला चला पाया पडा, पाया पडा, पडा पाया जा. तर शूट करून इकडं आलं मित्रांनो. इकडं भरली मोठी यात्रा बघा, मोठी गर्दी आणि आम्ही तिघंजण निघालोय. हे आता आईस्क्रीम लागलेत मागायला. चला बघू. हा चारतो चारतो ग बसा. हो आईस्क्रीम द्यावं, 3 दे ह्यांना. या तिघांना पाठीमाग पूर्ण गर्दी, यात्रा भरल्या भरली. बघितलं? या तिघांना घ्या घ्या. मग कसली पाहिजेत? कसली कसलं नाही त्यांच्याकडं. घ्या ना बघ. इकडं सीन लागलाय गन घ्यायचा. तर या बारक्याचा ते गन लावायचं. तर त्या काकांना मी बोलून आणलं, म्हणलं तुम्हाला हा सीन शोभन तर तुम्हीच हा सीन घ्या.
काय ती इथं होतं की आता कुठे गेलो?
ओळखलं का?
ओळखलं.
ओळखलं
मी तुला मागाशी म्हणलं ना, ती माझ्या ओळखी आहे.
वाटतं मित्रांनो, खरंच पंढरपुरात आलो या. हे बघा. हा लाव. हा रामकृष्ण. हे ह्याला लाव, ह्याला आईस्क्रीम.
का रे सांगता नाही. बर, हा, तर ह्या भैयाने आणि ह्या भैयाने गण लावलाय आम्हाला. बघितलं एवढं. तुला 10 रुपये, तुला 10 रुपये. ओके, हां जावा. ए चला चला चला. आणि लय फॅन आहेत मित्रांनो इकडं बघा, पांडूचा तर फोटो काढतात. चला, घेतलं घेतलं तुमचं. हे दिंडी, ह्या दिंडीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, सीन घ्यायचा आहे. कृष्णा, पांडू आणि पूजा ह्यामध्ये चलत वारी करतात कृष्णासाठी. हे अशी दिंडी. तर पांडू तिकडे गेलाय, तर मी त्याला बोलवलंय, त्याला म्हणलं काय पण कर तिकडे फास्ट. तर बघू आता यायला लागलाय ते. ह्यामध्ये शिरायचं आहे, सीन घ्यायचे. आता पालखी पण आहे पाठीमागं आणि आपली गाडी पण इकडं आलेली आहे, तुम्हाला सांगतो. बघूया आता सीन कसा होतोय. लय धावपळीने सीन घेतोय बघा.
पुढे गेला नाही तर आमच्या बरोबरच आला.
काढा कॅमेरा फिमेरा लवकर. ते पता कुठं आहे? पताक
पत्ता खायचं माग.
घ्या घ्या घ्या, पडदेस ना घ्या घ्या घ्या.
या रथाचं पण जावा, मी इथून घेतो. बावडे मोबाईल जरा.
काय करू?
यात पण कर शूटिंग. कृष्णा, इकडे तिकडे बघ, कॅमेऱ्यात बघू नको.
ह्यांचं कट घेतो काढून, झेंड्यांचं काठी.
हा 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 घ्यायचं, मी घेतो ते.
तर इकडं पांडू दिंडीमध्ये करतोय. घे घे आता ही क्लोज घे, हे महत्वाचा. तिथं तिरपा तिरपा आला पाहिजे लगेच लगेच. घे घे घे, दिसू दे दिसू दे आता हे आहे दिंडी. आणि पाय तसं आपल्याला शॉर्ट भेटलेला आहे, भरपूर सहकार्य झालेलं आहे ह्यांचं. काय करतो इकडं आहे पूजा.
ए, जांभळ्या देऊ नको.
पाय तसं सीन भेटलेलं आहे मित्रांनो आपल्याला. आणि तिकडं पांडू, कृष्णा आणि पूजा आहेत. तर तिकडं दिंडी संघ चर्चा करतात, प्रत्येक वारकरी संघ बोलतात, ते भक्ता संघ बोलतात, जाणून घेतात की बाबा कसं वाटतंय, कुठल्या गावानं आला, काय नाव, कुठली दिंडी या, नाव काय दिंडीचं, आता कुठं मुक्काम आहे पुढला, पंढरपुरात कधी पोचचान, माघार यायची सोय काय तुमची, आजचं जेवण कुणीकडे आहे, काय कसं वाटतंय, पाय दुखतंय का, अशा काय गोष्टी विचारते त्या. आणि चालू आहे बघा, विचारतोय बघा कसं. आणि आम्ही पण गंधही लावला आणि खरंच आज शूटच्या का होईना निमित्ताने असं वाटतंय की बाबा पंढरपूरला चाललोय पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी. भारी वाटलं आणि भरपूर पब्लिक आहे तिकडं आणि एवढी फॅन पण भेटली, फोटो वगैरे काढले जिथं जाईन तिथं. तर हे दिंडी चालू आहे, बघू शकता. आम्हाला पाहिजे तसं शॉट भेटलेलं आहे तिथं, म्हणजे फुटेज की. आणि कृष्णा हा मुक आहे आणि आई वडिलांनी नवस केला आहे आणि पांडुरंगाने साक्षात सांगितलं या वारीत जा, चल तुझं पोरगं बोलन, असं हे शूट आहे आणि सॉन्ग बनवून घेतलेलं आहे आपण. तर स्पेशल वारीच्या दिवसात ज्या ज्या मोसमला जे ते सॉन्ग असतं, तर त्यासाठी इतक्या लांब आम्ही आलो आहे. आणि इथंच आपले फॅन पण आहेत मित्रांनो. तर त्यांनी सांगितलं की आमच्या दिंडीमध्ये या आणि त्यांच्याकडे मी खास आलतो त्यांना घेऊन. पण विषय झाला काय की <laughs> त्यांची दिंडी लांब राहिली, इथंच आम्हाला दुसरी फॅन वगैरे लोक भेटली एवढी दिंडीची. आणि तीच म्हणली ही आमची दिंडी, ह्यातमध्ये तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या. तर तिकडं मंदिरावरचं ही ती शूट घेतलं. आणि आता आम्ही काय करणार आहे, ते रिंगण, परत जेवण, परत त्याला ते कृष्णाला मी उचलून नेलं आहे, परत विठ्ठल रुक्मिणी प्रकट झाल्यात, राधून ओम त्यांना दाखवायचा सीन. आणि तिकडलं एक मंदिर दिसतंय, त्या मंदिरावरती पण आम्ही जेवणाचा सीन घेतलेला आहे. तर तिकडं पांडूचं चालू आहे. तर बरेच लोक पण चांगले तिथले सपोर्ट वगैरे करतात. आणि सागर आता गेला नाही 50 mmची लेन्स आणण्यासाठी, म्हणजे लेन्स म्हणजे कॅमेऱ्याच्या पुढलं, जेणेकरून अख्खं कॅप्चर करू शकतो आपण. बघितलं का? असं चालू आहे तिकडं. आणि इकडनं गर्दी म्हणून रानातनं गेलाय ते. आमचं शूटिंग होस तर ताई पोरांना सांभाळत होते नाही, बरं झालं तू आले.
तुरुप तुरुप पळत गेली, गाडी आली गाडी आली म्हणलं की.
हा चला, आता झालं इथलं पूर्ण दिंडीतलं शूट, आता काय अडचण नाही. जे महत्वाचं होतं पाय तसं शूट घेता आलं.
किती मोठी दिंडी होती रे. हा?